Bhiwandi पूर्णा माजी सरपंच अनिल खंडागळे यांच्या निवासस्थानावर दरवर्षाप्रमाणे यावर्षीही 7 दिवसीय गणपती बाप्पा विराजमान झाले आणि ह्यावेळी सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. पूजेला उपस्थित अविता अनिल खंडागळे, विक्रांत अनिल खंडागळे, कस्तुरी विक्रांत खंडागळे, हार्दिक अनिल खंडागळे, रजनी आत्या, रोशनी सोनार आणि पूर्ण खंडागळे परिवार उपस्थित राहून गणपती बाप्पाची आरती केली व सत्यनारायणाची पूजा करण्यात आली.
महाविष्णवे नमः. आचमनीयं समर्पयामि. त्यांना गंध लावायचा आहे. त्वां गंधर्वा कनु त्वामिंद्र त्वां बृहस्पतिः त्वामो गदे सोमो राजा विद्वान लक्ष्मण दमुचर. महाविष्णवे नमः. चंद्रस्परी अक्षदावः अक्षदायां समर्पयामि. महाविष्णवे नमो नमः. तुलसीपत्राणि समर्पयामि. तुम्ही डाव्या साईडला वाहा, या साईडला तुळस पूर्ण तेवढी. विष्णवे नमः. तुलसीपत्राणि समर्पयामि. तुमचा पुरेल हात लावून यांच्याकडे देऊन द्या, यांच्याकडे देऊन द्या. महाविष्णवे नमः. तुलसीपत्राणि समर्पयामि. महाविष्णवे नमो नमः. समस्तोपचारार्थे गंधाक्षरपुष्पैः संपूज्य. दोन्ही हात असे दोन्ही फुलावरती हळद कुंकू. हरिद्रादि कुंकुम सकल मंगलद्रव्याणि समर्पयामि. देहि सौभाग्यमारोग्यम. दोन्हीकडे एक एक फुल वाहते. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभो मया एतानि पूजार्थं पुष्पाणि प्रयुदाम. दोघांनी नमस्कार करावा. प्रार्थनापूर्वक नमस्कारः. नमस्करोमि महाविष्णवे नमः. अगरबत्ती घ्या. आग्रापयामि. महाविष्णवे नमो नमः. दीपकं दर्शयामि. जागेवरती ठेवायचं आहे. नमस्कार करावा. प्रार्थनापूर्वक या ठिकाणी ओटीवरती हात कुंकू आपल्याला व्हायचं. तुमचा पूर्ण सहज त्या नारळावरती हात समर्पयामि. अक्षदावः अक्षदायां समर्पयामि. दोघांनी हात जोडून मनामध्ये महालक्ष्मी मातेचं स्मरण करा. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णू समर्पयामि. हा बरोबर. मी महाविष्णू देवाचं पूजन करत आहे, त्यांच्या आशीर्वादाने मला संपली सत्य व्रत करू असं तो संकल्प करून आपल्या घरी गेला व त्याने आपल्या पत्नीला पूजा केली. पुण्य पकडे देवा मान्य करा. दरवर्षीप्रमाणे आज तुमची जी पण काही सेवा केली आहे मोठ्या भक्तीने, श्रद्धेने, तन मन धन. तुमच्या कपडे लावा, आईच्या कपडे लावा, आईकडे नारळ देऊन द्या. तुम्ही हे नारळ सगळ्यांच्या कपडे लावा, जितके भक्तगण आलेले आहेत सगळ्यांच्या कपडे लावा आणि माझ्याकडे या सुद्धा होती प्रदक्षिणा पदे पदे बसा. राजे प्रशेषायने नवम वयं वै श्रवणार्मे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैष्णव रुद्रादु कुबेराज वैश्रवणाय. महाविष्णु भगवान की जय. अवधू आपण बाकी.